छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैठण तालुका हा मोसंबी उत्पादनात मोठ्या प्रमाणात अग्रेसर आहे. बहुतांश शेतकऱ्यांनी मोसंबी फळबागांची लागवड करून उत्पन्नाचे स्वप्न उराशी बाळगून आहे आणि तालुक्यामधील 11,500 हेक्टर क्षेत्रावर मोसंबी लागवड केलेली आहे. त्यापैकी 8,500 हेक्टरवरील क्षेत्रावरती मोसंबी फळ उत्पादन आहे. परंतु सध्या बदलत्या वातावरणाचा फटका हा मोसंबी फळबागांना बसलाय. मोसंबीची भर बहारात फळगळ झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. अहमदनगर येथील प्रोफेसर कॉलनी चौकामध्ये असलेल्या कुमकर बॅग हाऊसला पहाटे 6च्या सुमारास आग लागली आणि या आगीमध्ये बॅगचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अग्निशमन दलाच्या डेपोजवळच असल्यामुळे 2 बंब घटनास्थळी पोहोचले आणि आग तात्काळ नियंत्रणात आणण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. भंडारा जिल्ह्याला हवामान खात्याने सतर्कतेचा इशारा दिला होता आणि आज तब्बल 8 दिवसांच्या विश्रांतीनंतर भंडाऱ्यामध्ये मुसळधार पावसाने मेघगर्जनेसह हजेरी लावली आहे. या पावसामुळे धान पिकांना नवी संजीवनी मिळाली तर वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. छत्रपती संभाजीनगरमधील उपायुक्तांच्या केबिनमध्ये घुसून घोषणाबाजी करणाऱ्या 100 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. खोकडपुरा भागातील समाज कल्याण कार्यालयात हा प्रकार घडला. सचिन बनसोडे यांच्यासह आलेल्या 100 जणांवर शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण केल्याप्रकरणी क्रांती चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नागपूरमधील पौराणिक असं गणेश टेकडी मंदिर येथील सकाळी पहाटे 5 वाजताची काकड आरती झाली आहे. तसेच गणपती बाप्पाचे राज्याभिषेक सुद्धा करण्यात आले आहे. वस्त्र धारण करून बाप्पांना सजवण्यात आलंय. 1.5 दिवसाच्या गणपती विसर्जनाच्या बंदोबस्ताला असताना वाशी पोलिसांच्या टीमने उत्कृष्ट अशी कामगिरी केली. गोवंडी रेल्वे स्थानकावर चालती ट्रेन पकडणे एका व्यक्तीच्या चांगलंच अंगलट आलं असतं, मात्र रेल्वे पोलिसांनी प्रसंगावधान राखत या दुर्घटनेतून या व्यक्तीची सुखरूप अशी सुटका केली आहे. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव अर्जुनी मोरगाव येथून प्रत्येकी एक अशा 2 दुचाकी चोरी करणाऱ्या दोघांना पोलिसांनी पकडलंय. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे. त्यांच्याकडून चोरलेल्या दोन्ही दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या आहेत.
विठ्ठल मंदिरातील संगीत महोत्सवाची दिमाखात सुरुवात झाली. गणेशोत्सव निमित्त मंदिर समितीच्या वतीनं संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आलंय. गणेशोत्सव पंढरपूरकरांना सांस्कृतिक मेजवानी मिळणार आहे. गोंदिया शहरातील प्राची गुडघे या महिलेने आपल्या घरगुती गणपती बाप्पाकरिता यावर्षी महिला अत्याचाराची थीम तयार करून सुंदर असा देखावा तयार केलाय. सरकारला महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविषयी जाब विचारण्याचा प्रयत्न आणि उपाययोजना कराव्या अशा प्रकारचा सुंदर असा देखावा तयार केलाय. धुळे जिल्ह्यामधील शिंदखेडा तालुक्यामध्ये संत सावता व्यायामशाळेच्या गणेश मंडळांची 45 वर्षांपासूनची परंपरा आहे आणि सातत्याने सामाजिक कार्यक्रम तसेच नाट्यकला, रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी यासह विविध कार्यक्रम आयोजन मंडळ करत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूरच्या तालुक्यातील अगरकानड वगाव या शिवारामध्ये बिबट्याचा वावर पाहायला मिळाला. काही तरुण हे रात्री शेतामध्ये जात असताना रस्त्याच्या कडेला असलेल्या ऊसामध्ये बिबट्या दिसला आहे. यावेळी तरुणांनी बिबट्या आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये चित्रित केला. बिबट्याला तात्काळ जेरबंद करण्यात यावा अशी मागणी आता नागरिक करतायत. जायकवाडी धरणामध्ये आता 97.30% पाणी साठा असून उर्वरित पाण्याचा विसर्ग होणार आहे. जायकवाडीतून 15,141 हजार क्युसेक पाण्याची आवक होते. कोणत्या क्षणी पाणी सोडण्याचे जलसंपदा विभागाने नियोजन केलेले आहे आणि गोदाकाठच्या गावांना सतर्क राहण्याच्या सूचना केल्या आहेत. गडचिरोलीची घटना ताजी असतानाच बुलढाण्यातही सुविधेअभावी आदिवासी तरुणीचा मृत्यू झालाय. गोमाल या आदिवासी गावातील शाळा 16 वर्षीय तरुणीचा मृत्यू झाला आहे. रस्ता आणि आरोग्य सुविधेचा अभाव असल्यामुळे या मुलीचा मृत्यू झालाय. चोपडा येथे 13 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला आहे आणि हत्या करण्यात आली. हत्या केल्याप्रकरणी आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता कुटुंबियांनी केली आहे. या मागणीसाठी आता संतप्त समाज बांधवांतर्फे मूक मोर्चाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. सांगलीच्या तासगाव ऐतिहासिक रथोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. त्यानिमित्ताने तासगाव संस्थानच्या 1.5 दिवसाच्या बाप्पांना जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये निरोप देण्यात आलाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात गुलालाची उधळण करत हा रथोत्सव सोहळा संपन्न झाला.
अहमदनगर शहरातील सारसनगर परिसरामध्ये आरोपी अशोक घोलप यांनी किरकोळ वादातून वयोवृद्ध भानुदास मिसाळ यांचा धारदार शस्त्राने वार करून खून केल्याची घटना घडली. घटना घडताच आरोपी पसार झाला होता. दरम्यान घटनास्थळी पोलीस दाखल होताच पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत आरोपी अशोक घोलप याला अटक केली आहे. भाविकांचे श्रद्धास्थान असलेले तरसोद येथील पेशवेकालीन गणेश मंदिरामध्ये भाविकांनी गणरायाच्या दर्शनासाठी गर्दी केली. संकष्टी अंगारिका आणि गणेश चतुर्थीला भाविकांची गर्दी पाहायला मिळाली होती. या ठिकाणी तरसोद, नशिराबाद, उजाडखेडा या तीन गावांच्या सीमेवर ही वसलेलं मंदिर आहे. उमरगा आणि लोहारा तालुक्यातील माध्यमिक प्राथमिक शाळांमधील 75 शिक्षकांना शिक्षणरत्न पुरस्काराने गौरवण्यात आला आहे. स्मृतिचिन्ह, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला आहे. शनिवारी घरोघरी बाप्पाला आनंदात उत्साहात विराजमान करून प्राणप्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे आणि 1.5 दिवसाच्या लाडक्या बाप्पाचं विसर्जनही झालं. यासाठी मुंबई महानगरपालिका सज्ज झाली. पालिकेकडून 193 कृत्रिम तलाव उभारण्यात आले होते, तर 69 नैसर्गिक विसर्जन स्थळ दादरमध्ये आहे आणि या ठिकाणी पहिल्यांदाच ग्रँड एंट्री करण्यात आली आहे.